खडकि औंध मार्ग हे बघा, फक्त पहिलाच पाऊस झालाय, अजून पहिलाच पाऊस झालाय. रोड कंडिशन बघा, काय क्वालिटीचे रोड आहेत. वा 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 वा, जबरदस्त. म्हणजे स्पेस टेक्नॉलॉजी फक्त रस्त्यावर आणून ठेवलेली आहे. स्पेस टेक्नॉलॉजीचा पूर्णपणे वापर केलेले रस्ते बघा, काय क्वालिटी रोड आहेत. वा वा वा.
चंद्रावर आपण चंद्रावर.
चंद्रावर आहे. अरे बापरे बापरे, लोक म्हणतात चंद्रावर आहे आपण. ही परिस्थिती आहे पब्लिकची. ते बघा, ही काय काय रोड कंडिशन आहे बघा, रोड बघा. हा खडकीमधला रोड आहे, खडकी. काय म्हणताय, रोड कसं वाटतायत बघा, ही परिस्थिती. रोड कसे आहेत? रोड खराब रोड, स्पेस टेक्नॉलॉजी.
आठ दिवस झाला रोड असंच आहे.
आठ दिवसांपासून रोड असाच आहे.
असं फुल ट्रॅफिक जाम होते मागं परत.
अवघड आहे. चला चला, जाऊ द्या. स्पेस टेक्नॉलॉजी, स्पेस टेक्नॉलॉजी बघा, पब्लिक पण तुमच्यावर हसतंय. लाज वाटली पाहिजे राजकारण्यांना. हे बघा कसा आहे रोड. अरे निर्लज्ज आहेत, निर्लज्ज आहेत राजकारणी, निर्लज्ज आहेत. हे पहा, असं आहे आमचं पुणे. आणि कोण म्हणतं इथं काही नाही उणे. हे असं आहे आमचं पुणे, स्मार्ट सिटी पुणे. हे बघा, जनता सर्व प्रकारचे टॅक्सेस भरून सगळ्या अशा खड्ड्यांमधनं जायला तयार आहे. <laughs> पब्लिकला ऑप्शन नाहीये. आणि एवढे रोड खराब असले तर काय फरक पडतोय? काँग्रेसच्या काळात पण असेच रस्ते होते, भाजपच्या काळात असे रस्ते असले तर माझ्या हरक्यात दळिद्रांनी बोंब मारायची काय गरज आहे? काहीतरी फालतूगिरी करत बसलेलो आहे मी, नाही का? काँग्रेसच्या काळात पण असेच रस्ते होते, भाजपच्या काळात पण असेच रस्ते असले तर बिघडलं काय? हे बघा, हे बघा, हे बघा, हे बघा, ते बघा, ते कुठनं जात आहेत ते बघा, हे बघा, हे बघा. वा वा, खूप छान, खूप छान अवस्था आहे आपल्या पुण्याची. खूप छान. हे बघा कशी गाडी मस्त वाटते अशी खड्ड्यातनं काढताना, असं फील येतंय ना की
खड्डे की खड्ड्यातले रस्ते हेच कळत नाही.
हो ना, चंद्रावर राहिलेल्याचा फील येतोय का? हे बघा, हे बघा, वा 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 वा. खडकि औंध मार्ग, हे बघा, हे बोर्ड, रोड कंडिशन बघा. फक्त एकच पाऊस झालाय, अजून तर सुरुवात आहे. <laughs> अख्खा पावसाळा काढायचा आहे. ते बघा रिक्षा बघा फसली, ते बघा. वा, क्वालिटी रोड आहेत, क्वालिटी.